तर ऑपरेशन सिंदूरनंतर LOC ओलांडून पाकिस्तानमध्ये गेलेली नागपूरची महिला ही गुगल मॅपच्या साहाय्याने रस्ता शोधत पाकिस्तानात पोहोचली असल्याची माहिती चौकशी दरम्यान आता समोर आलेली. खरं तर Sunita Jamdade असे या महिलेचं नाव असून नागपूरची ही महिला LOC ओलांडून पाकिस्तानमध्ये गेली होती. खरं तर नागपुरात आणल्यानंतर तिच्यावर ऑफिशियल सिक्रेट ॲक्टनुसार कपिलनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण मग अशात ही महिला नेमकी कोण आहे आणि ती कधी बेपत्ता झाली होती आणि तसंच नेमके प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी नेमकं प्रकरण काय हे पाहिलं तर खरं तर नागपूरच्या महिलेने कारगिलमधून नियंत्रण रेषा ही पार ओलांडून पाकिस्तानमध्ये प्रवेश केल्याचा नुकताच प्रकार हा समोर आलेला. तर या महिलेला अमृतसर पोलिसांकडे सोपवण्यात आलं होतं. त्यानंतर नागपूर पोलिसांनी महिलेला नागपुरात आणण्याची तयारी सुरू केली. तर 28 मे रोजी रात्री उशिरा या महिलेला नागपुरात आणलं गेलं. तर सध्या पाहिलं तर हेरगिरीच्या अनेक प्रकरणांची चर्चा सुरू आहे आणि त्याचमुळे या महिलेच्या प्रकरणाबद्दल उत्सुकता आणखीनच निर्माण झालेली आहे. तर आता या महिलेने LOC कशी पार केली हे पाहिलं तर या महिलेने कारगिलच्या शेवटच्या गावातून LOC पार केली. तर यासाठी गुगल मॅपच्या साहाय्याने आपण रस्ता शोधत पाकिस्तानमध्ये पोहोचलो असं त्या महिलेने चौकशी दरम्यान सांगितले. तसंच ती क्रिस्टल स्टोनच्या व्यवसायाची माहिती ही घेण्यासाठी जुल्फिकारला भेटायला गेली होती असेही तिने सांगितले. तर तिच्या 13 वर्षांच्या मुलाला देखील नागपुरात आणलं असून पोलिसांनी त्याचीसुद्धा विचारपूस ही केलेली. तर आधी पाहिलं तर आम्ही नेपाळसारख्या देशात फिरायला गेलो होतो असं त्याने सांगितल्याची माहिती कपिलनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी दिलेली. तर पोलिसांनी तिचा मोबाईल सध्या फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवलेला आहे. त्यानंतर तिने हेरगिरी ही केली होती का, काही गुप्त माहिती ही पुरवली होती का, या सर्व गोष्टी समोर येतील. दरम्यान आता या महिलेने नागपूर ते पाकिस्तान हा प्रवास केला कसा हे पाहिलं तर 43 वर्षीय Sunita Jamdade या 4 मे रोजी 8वीत शिकणाऱ्या मुलाला घेऊन घरातून निघालेल्या. तर अमृतसरला जात असल्याचं त्यांनी कुटुंबियांना सांगितलं होतं. पण त्या मुलासह कारगिलला पोहोचल्या होत्या. त्यांनी कारगिलमध्ये मुलासह एका हॉटेलमध्ये चेक इन केलं, पण त्यानंतर मात्र मुलाला तिथे एकटं सोडून त्या तिथून निघून गेल्या. त्यानंतर हॉटेलमधील लोकांना याबद्दल समजलं तेव्हा त्यांनी पोलिसांना कळवलं. तर हॉटेलमध्ये पर्यटक आले होते. तिथे मुलाला एकटं ठेवून महिला बेपत्ता झाल्याचं कारगिल पोलिसांना समजलं. तर पोलिसांनी चौकशी केल्यानंतरून ही महिला नागपूरची असल्याची माहिती तिच्या आधार कार्डवरून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी मुलाकडे सुद्धा चौकशी केली. तसंच महिलेच्या नागपुरातील नातेवाईकांना फोन करून माहिती घेतली. शेवटी महिला नागपूरची असल्याची खातरजमा झाल्यानंतरून कारगिल पोलिसांनी महिलेचा शोध हा सुरू केला. तर कारगिल सीमेवरील हंदरमन गावातही महिलेचा शोध घेण्यात आला, पण महिला कुठेही ही सापडत नव्हती. शेवटी पोलिसांनी बेपत्ता असल्याचा FIR नोंदवला. त्यानंतर मुलाला बालकल्याण समितीच्या ताब्यात देण्यात आलं.
तर कारगिलचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्रीराम यांनी माहिती दिली. दरम्यान सीमा ओलांडण्याची या महिलेची ही काही पहिलीच वेळ नाहीये. खरं तर या महिलेचा तपास सुरू असतानाच तिनं पाकिस्तानची सीमा ओलांडली की नाही याचा पोलीस शोध हे घेत होते. त्याचवेळी चौकशी दरम्यान अमृतसर पोलिसांकडून काही माहिती मिळाली. तर या महिलेनं यापूर्वीसुद्धा पाकिस्तानात जाण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती ही पोलिसांना अमृतसर पोलिसांकडून मिळाली. तर एप्रिल महिन्यामध्ये या महिलेनं पाहिलं तर वाघा अटारी सीमेवरून पाकिस्तानमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी अमृतसर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं होतं. तर या प्रकरणानंतर ही महिला पुन्हा नागपुरात परतली. त्यावेळी सुद्धा तिला कारगिलमधल्या संदरमन गावातून सीमा पार करायची होती अशी माहिती मिळालेली, पण त्यावेळी सोनमर्गपासूनचा मार्ग पूर्णपणे बंद असतो. त्यामुळे या महिलेनं वाघा अटारी सीमेवरून पाकिस्तानमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता. तर या महिलेचा गेल्यावेळी केलेला प्रयत्न हा फसल्यानंतरून ती आता पुन्हा कारगिलमध्ये आली होती. यावेळी ती सीमा ओलांडून पाकिस्तानात जाण्यात यशस्वीसुद्धा झाली होती. त्यानंतर पाकिस्ताननं 2 दिवसांपूर्वी या महिलेला पाकिस्तानमधून भारताकडे सोपवलं अशी माहिती अमृतसर पोलिसांनी दिलेली. तर संबंधित महिला ही नागपुरातील कपिलनगर भागातील रहिवासी आहे. ती आपल्या मुलाला घेऊन आईच्या घरी राहायची. तर नागपुरातील एका हॉस्पिटलमध्ये ही महिला परिचारिका म्हणून काम करत होती. तर ती मूळची नागपूरची असल्यानं नागपूर पोलीससुद्धा या प्रकरणी तपास करतात आहे. तर कपिलनगर पोलिसांचं पथक हे महिलेला नागपुरात आणण्यासाठी अमृतसरला गेलं होतं. बुधवार रात्री उशिरा महिलेसह नागपुरात ते पोहोचणार होते. तर अमृतसर पोलिसांनी नोंदवलेलं 0 FIR इकडे वर्ग करून महिलेची चौकशी ही आता केली जाणार आहे. तर महिलेनं भारताबद्दलची काही गुप्त माहिती पाकिस्तानला दिली होती का? महिला पाकिस्तानला कोणाला भेटायला गेली होती? तिनं नियंत्रण रेषा का पार केली? ती हेरगिरी करत होती का? अशा सगळ्या दृष्टीनं तपास करणार असल्याचं झोन 5चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी माहिती दिली. तसंच अमृतसर पोलिसांनी या महिलेचा मोबाईल तपासला, त्यावेळी त्यामध्ये पाकिस्तान नागरिकांसोबत काही चॅटिंग्स हे आढळून आल्याची माहितीसुद्धा ही समोर येते. दरम्यान नागपूर पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यानंतरून कारगिल पोलीससुद्धा महिलेला ताब्यात घेणार आहेत. त्यांच्याकडून महिलेची चौकशी ही केली जाणार आहे. तर महिला पाकिस्तानात जाण्यामागे तिचा नेमका काय उद्देश होता, तिने काही गुप्त माहिती तिकडे पुरवली का, याचा तपास संपूर्ण दृष्टीने केला जाणार आहे. दरम्यान या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.